Preview.
Bhandara जिल्ह्यातील तालुक्याअंतर्गत येणाऱ्या ग्रामपंचायत खैरी पुनर्वसन येथील महिला सरपंच सरिता गंथाडे या ग्रामपंचायतमध्ये नेहमी अनुपस्थित असतात व ग्रामपंचायतच्या इतर सदस्यासोबत असलेल्या आमदार निधीच्या दहा हजार रुपयांचा फंडाचा वाटप योग्य रीतीने न केल्यामुळे सदस्यासोबत त्यांचे मतभेद निर्माण झाले आहेत. त्यामुळे मागील निवडून आलेल्या कार्यकाळापासून ग्रामपंचायतच्या परिसरातील कामाकडे त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे व जनतेला धारेवर धरण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. जोपर्यंत माझे आर्थिक व्यवहार ग्रामपंचायतीचे इतर सदस्य पूर्ण करणार नाही तोपर्यंत मी कोणतेही काम ग्रामपंचायतच्या हद्दीत होऊ देणार नाही, अशी आटमुडी भूमिका त्यांनी घेतली असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे ग्रामपंचायतच्या इतर सर्व सदस्यांनी त्यांच्या विरोधात मासिक सभेत ठराव पारित करून जिल्हा प्रशासनाकडे त्यांचा पायउतार करण्याची मागणी केली आहे.
मी जर तिला विचारलो सरपंच मॅडमला, तर सरपंच मॅडम म्हणलं का तुझ्या बापाचे पैसे होत का? तर जसा मला म्हणलं तर सगळे मेंबर त्याच्यामध्ये आले का. तर मला असा म्हणलं का पोलीस स्टे पोलीस पोलीस स्टेशनला फोन लावू का, बोलावू का? तर मी म्हणलं तुला काही अडबड मी बोललो का, काही चौतारलो का, काही तुला शिवागारी दिलो का म्हणला, मी कानून कायद्यानंच बोलून आलो म्हणला का. आणि जसे ते आमच्याकडून भोंडेकर साहेबाकडून दहा हजार रुपये आणलं, ते सवाल असेच वापरते नेहमी नेहमी का तुमच्या बापाचे होत का, तुमच्या बापाचे होत का का आम्ही म्हणला तुम्ही म्हणला सरपंच मॅडम का तुम्ही म्हणला शाळेसाठी आणल्या, शाळेसाठी आणल्या तर शाळेसाठीच का द्या म्हणला सर जर म्हणला तर ते मॅडम म्हणते मी देईन नाही तर नाही देईन, मी पाहत बसेन. म्हणजे हे का झाले सवाल?
नाही, मी ना पैसे आणले भोंडेकर साहेबाकडून, पण मी शाळेच्या गाडीला लावले, दिले ना मी शाळेच्या गाडीला.
आणि गावातील परस्पर ठेकेदाराला तुम्ही अ, पाणी पुरवठ्याचा जो जल जीवन मिशनची जी योजना होती त्याला अ, गावात पूर्णपणे तपासणी न करता त्याला एन ओ सी दिली आहे, असाही गावकऱ्यांचा आरोप आहे.
नाही, तपासणी केली होती, सर्वांच्या घरी पाणी येत होतं.
पण आता अनेक लोक म्हणतायत ना, इथं तुमच्यासमोर उपस्थित लोक आहेत.
कारण कारण की यांनी जसं सुरू ठेवायचे तर सुरू ठेवलं नाही, दोन महिने तीन महिने असे बंद ठेवले ना, मग अजून ज्याला पाण्याची गरज असली तो सुरू करायचं. मी चपराशाला एकदा म्हणता म्हणता चारदा म्हणलं मीटिंगमध्ये, तरी सदस्य लोक काही बोलले नाही का चपरासी सुरू करेल बा म्हणून. चपरासी म्हणते की मी नाही करत, असं सरळ उत्तर देतो ग्रामपंचायतमध्ये.
बरं,
म्हणजे एका सरपंचाची गोष्ट न ऐकण्यात काय आहे? अं म्हणजे माझ्याच गावाचे सदस्य त्यांना सपोर्ट करतात, मग यांना तर सपोर्ट करायला पाहिजे की नळ सुरू कर म्हणते तर करा बा म्हणून. हां,
लोकांना अंदाज.
मागील अनेक वर्षापासून अ, ग्रामपंचायतचे पुनर्वसन झाले, या गावाचे पुनर्वसन झाले. आपण नवीन इमारत सुद्धा आपण ग्रामपंचायत भवन निर्माण केलं आहे, परंतु त्या ठिकाणी सुद्धा तुमचे कार्यालय स्थलांतरित झालं नाही, काय कारण त्याचं?
हो. त्याचा ठराव देत न दे द्यायचा होता, पण दोन व जसे मी ह्या चुनाव झाला चुनाव झाला तर ते देता येत नाही म्हणलं, म्हणून मी ना दिलं नाही. पण आता दोन वर्ष पूर्ण झाल्यावर मी ते ठराव देऊन सणारे ग्रामपंचायत इकडे आणणार.
आणणार आहात.
ना माझ्या गावातील काही किरायदार लोक आहेत, त्यांना बी नाही मिळाले प्लाट ना वाढीव जसे कुटुंब आहेत त्यांना बी प्लाट मिळा मिळाले पाहिजे ना. तिथेच राहून राहिले ते लोक, मग त्यांनाही प्लाट देणे आवश्यक आहे की नाही सांगा.
तुम्ही पाठपुरावठा केला आहे का शासनाकडे? काही पत्रव्यवहार केले आहेत का?
पाठपुरवठा केला आहे, केला आहे ना, ठराव दिला ना.
आणखी एक विषय होता की अ, ज्यावेळेसपासून तुम्ही अ, ग्रामपंचायतला आहात अ, त्यावेळेसपासून ग्रामपंचायतमध्ये नियमित येत नाही.
मी जेव्हा गे नियमित न म्हणजे जात होती, जेव्हा ते लोटे बाबू होते तेव्हा मी गेली ना, ते बोलवत तेव्हा पण सुद्धा गेले. पण आता ह्या मॅडम आल्या, ज जसं माझं काम, हां सचिव मॅडम आल्या तेव्हा मी कधी का गेली, जसे दोनच दिवस आहेत माझ्या गावाचे, आता गेले तर मॅडम काय म्हणते लिहित असतात ना, त्या काय म्हणतात की मला माझ्यासंग बोला नको, माझा डोका खराब होते.
सचिव मॅडम.
मला काही विचारायचं असलं तर विचारले नाही पाहिजे का मॅडमला? जेव्हा नवीन नवीन आल्या तेव्हा मी बी नवीनच त्याच्यासाठी होतो ना.
नंतर अनेकांचं असं मत आहे की तुम्ही मागील अनेक चेकवर अ, तुम्ही तुमच्या सह्या केलेल्या आहेत, तुमच्या स्वतःच्या नावाचे वैयक्तिकच तुम्ही ग्रामपंचायतमधून चेक घेतलेले आहेत.
हां साहेब, मी सांगते, मी शाळेचं काम केलं, आईकडे शाळा आणायची होती, स्थलांतरित करायचे होते, तेव्हा मी ना त्यांच्याबरोबर कामवाल्याबरोबर काम केलं आणि ते चेक मला ते माहीतच नव्हतं की चेक माझ्या नावानं नाही काढावाला पाहिजे बा म्हणून. मी ना ते एकोणीस याच्यावर मी ना साईन केलो.
एकोणीस चेकवर सह्या आहेत का?
नाही, एकोणीस चेकवर नाही आहे, जो नमुना आठ एकोणीस आहे त्याच्यावर मी सही केलो आणि चेक मॅडमनं पाठवला, पण त्यांनी मला एक शब्द म्हणू शकत होते ना का मॅडम देता नाही येत बा म्हणून, त्यांना तर काही.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.